चला तर मग खायला अगदी टेस्टी आणि पौष्टिक असे गाजर आणि बीटरूटचे पराठे बनवणार आहोत. तर त्यासाठी 1.5 ग्लास गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी भरून किसलेला beetroot घेतलेला आहे, 1 वाटी भरून किसलेला गाजर घेतलेला आहे, सोबतच कोथिंबीर टाकलेली आहे आणि कसुरी मेथी टाकून घेतली, सोबतच ओवा, तीळ, लाल तिखट, हळद, धने पावडर, चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल टाकल्यामुळे पराठे मस्त असे सॉफ्ट बनतात. आता हाताने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून जसं आपण पीठ मळतो ना तसाच याचा गोळा तयार करून घ्यायचा. आता आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे, तर खूप जास्त जाड लाटायचे नाही, थोडे मी इथे पातळच करून घेणार आहे. तर थोडंसं पीठ टाकून घेतलं आणि आता याला आपण लाटून घेऊया. तर आता हे पराठे आहे ना तुम्ही मुलांच्या टिफिनवर देखील देऊ शकता, नाहीतर मग सकाळच्या नाश्त्याला देखील मस्त असं ऑप्शन आहे, नक्कीच ट्राय करून बघा. दुसरीकडे तवा गरम झाला नंतर मस्त दोन्ही साईडनी मस्त खमंग भाजून घ्यायचे आहे. तर मी इथे थोडंसं तूप लावून याला भाजून घेतलेले आहे. तुम्ही इथे तेल किंवा बटर किंवा तूप काहीही वापरू शकता. तर इथे बघू शकता मस्त असे टेस्टी हे पराठे बनतात. तर असेच मी सगळे पराठे इथे बनवून घेतले आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मला ना हे पराठे जे आहेत ना ते लोणच्याबरोबर आवडतात, पण माझ्या मुलांना हे टोमॅटो केचपबरोबर आवडतात. पण मी मुलांसाठी केचप आणि माझ्यासाठी इथे लोणचं घेतलेलं आहे. तर तुम्हाला हे पराठेची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अगदी healthy हे पराठे बनतात. असं मुलं ना गाजर beetroot खायला बघत नाहीत, त्याच्यामुळे असे पराठे करून दिलेत ना तर त्यांच्या पोटात देखील जातं आणि आपलंही एक समाधान होतं. तर नक्कीच ट्राय करून बघा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा.